परत आपले छोटे रखुमाई भेटले आपल्या इथे. बघा,
संजिता दत्ता महिला सापडलेला असून दिंडी क्रमांक
छोटे वारकरी आहेत, माऊलीच्या दिंडीतले आहेत हे आळंदीमधले. तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कृष्णासंगे आषाढी या सिरीजच्या आपल्या तिसऱ्या vlog तुमचं मी Anujkrishna स्वागत करतो तुमचं. तर आपण काल बघितलं की मा संत ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी आहे ती पुण्यामध्ये दाखल झालेली आहे. तर आज मुक्कामी आहे पालखी इथे पुण्यामध्ये. तर पालखीचा इथे मुक्काम पुण्यामध्ये दोन दिवसाचा आहे. तर दोन दिवस मुक्काम असल्यामुळे वारकरी सगळे आज सगळे आराम कर आराम करतायत. आळंदी ते पुणे हा एवढा पल्ला लांबचा असल्यामुळे वा इथे पुण्यामध्ये दोन दिवसाचा मुक्काम असतो. तर तुम्ही बघू शकता इकडे वारकरी पूर्ण सगळे आराम करतायत आज सगळे ह्या दिंडे आहेत ह्या. आणि माऊली पुण्यामध्ये आणि माऊली माऊलीचा मुक्काम पुण्यामध्ये भवानी पेठेत आहे. तर म्हणजे पालखी सध्याला भवानी पेठेमध्ये आहे आणि वारकरी पूर्ण इकडे मार्केट यार्ड पुणे पुण्याचं मार्केट यार्ड जे आहे ते गुलटेकडी, तर इथे पूर्ण दिंडे आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे. तर मंडळी तुम्ही बघू शकता इकडे वारकऱ्यांसाठी सर्व मोफत सेवा असते इथे. इकडे बघू शकता तुम्ही असे दाढी कटिंग वगैरे. तर माऊली हे ब छोटे वारकरी आहेत, माऊलीच्या दिंडीतले आहेत हे आळंदीमधले. तर हाय करा मित्रांनो. तर मंडळी तुम्ही बघू शकता ही दिंडी सांगलीची आहे, सांगलीच्या दिंडी आहेत. माऊली आज योग दिवस असल्यामुळे ह्या टोप्या वाटल्या ते बघू शकता. तर ह्या टोप्या वाटल्यात मला बघू शकता तुम्ही. तर सर्वांना एक दिवसाच्या शुभेच्छा.
समाधी सिद्ध माती समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचर.
या साईडला पूर्ण सांगलीच्या दिंडी आहेत. तर खूप मोठं असं मार्केट आहे पुण्यातले गुलटेकडी. लावतो लावतो मस्त दिसायला मस्त. काढतानाच काढावं लागते. तर माऊली बघू शकता ही छोटी छोटी रक्कम आपल्याला भेटलेली आहे इथे. आपल्याला इथे न्यू सबस्क्रायबर भेटलेले आहेत आपले, छोटी रक्कम भेटली आपल्या इथे. बघ माऊली पूर्ण महाराष्ट्रातून दिंड्या इथे येत असतात. तर पूर्ण महाराष्ट्रातल्या दिंड्या आहेत, ते एक हजाराच्या वर पण एक हजाराच्या पण वर अशा दिंड्या आहेत. पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातून इथे येत असतात वारीमध्ये. भरपूर मोठं असं मार्केट असल्यामुळे पूर्ण दिंड्या इथे सांभाळल्या जातात. पुण्यातलं मोठं मार्केट आहे, आपल्या महाराष्ट्रातलं पण मोठ्या मार्केटमध्ये याची आहे. रामकृष्ण हरी माऊली. कुठले आपण? कुठले?
संभाजीनगर.
संभाजीनगर. कोणती दिंडी?
वाकोट.
हा, वाकोची दिंडी, वाक संभाजीनगरची.
वाकोट. संभाजीनगर.
किती किती नंबर आहे दिंडीचा?
दिंडीचा नंबर नाही आहे.
असं आहे का? बरं चालते. रामकृष्ण हरी माऊली. या भेटले. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठले आपण? आम्ही लातूरचे.
आता
लातूर शेजारीच आहेत की राव. हा,
एकदम जवळ आहे सर, एकदम जवळ. पण भाऊ लय काळा दिसतोय राव विठ्ठला.
सावळा विठ्ठल विठ्ठल. तर माऊली छत्रपती संभाजीनगरच्या दिंड्या होत्या, तर त्याने बळबळ मला <laughs> नाश्ता करायला लावला. तर चार वेळेस बळ बळ नाश्ता करायला लावला. तर या छत्रपती संभाजीनगरच्या इकडे दिंडे आहेत. छोटा वारकरी भेटला आहे, इथलाच आपल्याला लोकलचाच भेटलेला आहे. काय नाव तुझं? हा आधी. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथं doctor D Y Patil medical कॉलेजतर्फे इथं नाश्त्याची सोय केलेली आहे वारकऱ्यासाठी, मोफत सोय. तर मंडळी <clears throat> तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे चहाची उत्तम सोय केलेली आहे इथे वारकऱ्यांसाठी सेवा इथे बघू शकता तुम्ही. तर माऊली बघू शकता तुम्ही इथे उत्तम प्रकारे दूध दुधाची व्यवस्था केलेली आहे इथे वारकऱ्यांसाठी. तर त्याचा आस्वाद घेतो मी पण. हे अशा प्रकारे भरपूर वारीमध्ये दानशूर अगणित असे दानशूर व्यक्ती भेटत असतात, जे की निस्वार्थपणे वारकऱ्यांना सेवा देत असतात. तर त्यामुळे बिनधास्त वारीला यायचं, पोटाची तमा न करता. बघू शकता तुम्ही माऊलींची, या माऊलींची निस्वार्थपणे सेवा. तर मंडळी आपण आज आलेलो, आता निघालेलो आहोत माऊलींच्या पालखीकडे. म्हणजे माऊली जिथं मुक्कामाला होती तिथं आपण आता निघलेलो आहोत. तर भवानी पेठेमध्ये आलेलो आहोत आपण आता माऊलींच्या मुक्कामाच्या जागेवर.
बघा इथं तुम्ही अ, भवानी पेठेत माऊलींच्या अ, माऊलींच्या दर्शनाला गर्दी पुण्यामध्ये.
संगीता दत्ता महिला सापडलेल्या असून दिंडी क्रमांक चव्वेचाळीस यातील व्यक्तींनी किंवा
तर म्हणजे हा माऊलींचा रथ आहे. तर माऊली भरपूर पुण्यामध्ये गर्दी आहे माऊलींच्या दर्शनाला. तर आपण पुन्हा एकदा आज पण दर्शन घेतलं.
भाविकांना विनंती आहे, मुखदर्शन झाल्यानंतर.
तर भरपूर अशी गर्दी होती भवानी पेठेत माऊलींच्या दर्शनासाठी. तर आता इथून अ, पालखी अ, माऊलींची पालखी जी आहे ती एकवीस तारखेला स- पहाटे लवकरच अ, तीन तीन चार वाजेच्या दरम्यान इथून अ, सासवड अ, सासवडच्या दिशेने मार्गस्थ होते. तर मंडळी ब तर मंडळी बघत राहा अ, आपली सिरीज कृष्णासंगे आषाढी. जर चॅनेलवरती जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज आणि आपल्या सिरीजमधले सगळे वारीचे स्पेशल तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. तर बघत राहा कृष्णासंगे आषाढी. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी माऊली.